आपली जी शासन व्यवस्था आहे भारताची, इंडियन गव्हर्नन्स, ही शासन व्यवस्था तीन भागांमध्ये विभागली गेलेली आहे. फर्स्ट आहे एक्झिक्युटिव्ह, नंतर आहे लेजिस्लेचर आणि तिसरा येतो आपला ज्युडिशरी. आता एक्झिक्युटिव्ह म्हणजे काय, तर कार्यकारी मंडळ. पेन क्लिअर आहे का? पेन दिसतो आहे? म्हणजे लिहित आहे ते दिसत आहे? ओके. दुसरं आहे कायदे मंडळ आणि ज्युडिशरीला आपण काय म्हणतो? न्यायमंडळ. आता या कार्यकारी मंडळामध्ये युनियन आणि स्टेट असे वेगवेगळे भाग असतात. आपली जी शासन व्यवस्था आहे भारताची, जरी केंद्र सरकार प्रमुख असलं तरी दोन भागांमध्ये आपण त्याचं दोन भागांमध्ये विभाजन केलेलं आहे, केंद्र स्तरावर आणि राज्य स्तरावर. केंद्र स्तरावर जे आपले राष्ट्रप्रमुख आहेत, प्रेसिडेंट आहे, जे आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाचं नेतृत्व करतात, आणि राष्ट्रप्रमुख जे स्वतः मुळात जे कार्य बघतात, जी महत्वाची जी कार्य आहेत किंवा प्रत्यक्ष शासन प्रमुख आपण ज्यांना म्हणतो, ज्यांच्या हातात सगळे कार्यकारी अधिकार असतात, ते कोण असतात, तर आपले प्राईम मिनिस्टर. ठीक आहे. तर या कार्यकारी मंडळामध्ये पहिले प्रेसिडेंट आहे, नंतर vice president, prime minister, centre of councils आणि centre of councils of minister आणि अटॉर्नी जनरल. हेच राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ आणि इथे आहेत आपले म्हणजेच कोण, महान्यायवादी.